नमस्कार मित्रांनो, DIGITAL VAIBHAV YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर आलेली आहे. शेतकऱ्यांसाठी वीज माफी बिलामध्ये सवलत भेटणार आहे. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना निधी झालेला आहे जाहीर. नवीन शासन निर्णयसुद्धा आलेला आहे. चला बघतो शासन निर्णय काय आहे. या शेतकऱ्यांची होणार vij bill mafi, प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेची निधी झाली जाहीर. नमस्कार मित्रांनो, कृषी पंप ग्राहकासाठी मोठा दिलासा. राज्य सरकारच्या माध्यमातून वीज बिलात मोठी सवलत. राज्य सरकारच्या माध्यमातून एक शासन निर्णय आज घेण्यात आलेला आहे. या शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे उल्लेख करण्यात आलेला आहे की वीज बिलात जी सवलत देण्यात आली ती ग्राहकांसाठी संदर्भातील पूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण अशी नवीन व्हिडिओ अपडेट घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. हा शासन निर्णय कृषी पंप वीज याबाबत जाहीर झालेला आहे. आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत तसेच हा सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाकडनं जी आर जाहीर झालेला आहे. तुम्हाला जी आर आता थोडक्यात माहिती, पूर्ण माहिती न सांगता थोडक्यात माहिती मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो, तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या शासन निर्णयामध्ये सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेसाठी अनुसूचित जाती गटांकरिता दोन हजार बावीस तेवीस चोवीस वर्षांतर्गत अनुसूचित जातींसाठी विशेष घटक योजना, कृषी पंप योजना तसेच सहाय्यक अनुदान या वर्ष लेखवर्षाखालील ऐंशी कोटी इतके मूळ तरतूद अर्थसंकल्पात केलेलं आहे. थोडक्यात माहिती पाहूया. या जी आरमध्ये थोडक्यात सांगण्यात आलेले की वीज बिलात सवलत योजनेकरिता तेवीस चोवीस आर्थिक वर्षात निधी वापराबाबत महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभागांतर्गत हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तसेच सातशे एकोणनव्वद अनुसूचित जातीसाठी हा आर्थिक वर्षात आणि क्रमांक जनतेशील अनुसूचित जातीसाठी विशेष घटना योजना जाती तसेच मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना एकतीस सहाय्यक अनुदान वेतनावर अठ्ठावीस दहा झिरो नऊ ब्याण्णव लेख शिक्षकाखालील ऐंशी कोटी इतकी वित्तीय विभागाचा संदर्भ क्रमांक घेऊन हा शासन परिपत्रक नवीन सन तेवीस चोवीस या आर्थिक वर्षाकरिता निधी वितरणासाठी निर्देश दिलेले आहे. म्हणजेच आता त्यानुसार वित्त विभागाने वाचा क्रमांक दोन येथील निष्ठावरून आलेल्या मान्यतेच्या पाहून उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाच्या प्रस्तावित केलेल्या निर्णयानुसार मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना दोन व तीन अंतर्गत महावितरण कंपनीला निधी वितरण करण्यासाठी सन दोन हजार वीस तेवीस चोवीस या अर्थसंकल्पात हा निधीपैकी अठ्ठावीस जी आरनुसार सवलत देणार आहे, असा हा शासन मान्यता प्राप्त प्रधान निर्णय आलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो, तुम्ही तिथून पूर्ण जी आर बघू शकता आणि आपल्या टेलिग्रामवर चॅनलवर सुद्धा दिलेला आहे. चला तर मित्रांनो, भेटू असे नवीन व्हिडिओ अपडेट. चला तर मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.